रामराम मंडळी, आज दिनांक सोळा जून. आमचे बंधू आहेत, मी केरन मार्गदर्शक नीलकंठ मरगर. आपण बघू शकतो हा आमचा ऊसाचा प्लॉट आहे. किती महिन्याचा ऊस आहे हा?
हा साडेपाच महिन्यात दोन दिवस वर झाले.
साडेपाच महिने आणि दोन दिवस, म्हणजे एवढं परफेक्ट नियोजन आहे. अं, चार एकरचा प्लॉट आहे हा, खोडवा आहे, बरोबर ना?
हा हा खोडवा.
वापरल्यामुळं काय काय बदल झाले बरं?
वापरल्यामुळे जमीन डेव्हलप झाली आणि अं, जी खतं आपण सोडली होती ती अपटेक झाल्यामुळं नऊ फुटापर्यंत उंची साडेपाच महिन्यात गेली आणि साडेपाच महिन्यात अडीच महिन्यात पाण्याची फार कमतरता होती मार्च एप्रिल आणि पंधरा मे पर्यंत.
साडेपाच महिन्यात झाले. फुटवे किती आहेत? हां, हम्म, हम्म, हम्म.
पंधरा मे.
म्हणजे पाणी कमी असताना सुद्धा एक नंबर प्लॉट आलेला आहे. आणि दुसरं तुम्हाला सांगायचं म्हणजे आता हा आपल्या शेजारचा प्लॉट आहे, फक्त दोन फुटाचा बांधमध्ये. हा एक महिन्याचा फक्त मागचा ऊस आहे. हा एक महिन्याचा मागचा असताना आपलं आणि ह्याचं दोन्हीचं कम्पॅरिझन केलं तुमच्या लक्षात येईल की एक महिन्याचा मागचा आणि हा म्हणजे हा जवळ हा किती साडेचार महिन्याचा आहे, हा साडेचार महिन्याचा आहे बघताय आपण, आणि हा साडेपाच महिने आणि दोन दिवस फक्त इकडं वापरलेला आहे आणि इकडं वापरलेलं नाही.
हां. आणि रासायनिक आणि शेणखत वापरलं ते.
रासायनिक शेणखत वापरले आपण, रासायनिक वापरले, शेणखत वापरले आणि ॲडिशनल आपली केरन टेक्नॉलॉजी गेली चार वर्षापासून या प्लॉटसाठी वापरत आहे. तर असा एक नंबर अप्रतिम असा प्लॉट आहे. आपला देखील असाच प्लॉट येऊ शकतो, गरज आहे फक्त आपण निर्णय घेण्याची. धन्यवाद केरन.